नमस्कार. सर्वात अगोदर सर्वांना shree swami samarth. माझ्या सर्व ताई आणि दादांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वजण आपल्या गुरूंची पूजा करत असतो. आपल्या गुरूंची पूजा करत असताना आपल्याला आज गुरुपद हे आपल्या स्वामींना द्यायचं आहे. ज्यांचे जे गुरु असतील त्यांनी त्यांना गुरुपद द्यायचं आहे. आणि हे गुरुपद देताना आपल्याला काही प्रार्थना म्हणायची असते, काही मंत्र म्हणायचा असतो. तीर्थ प्राशन करत असताना एक मंत्र बोलायचा असतो आणि तोच मंत्र, तीच प्रार्थना आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण घरी गुरुपद देत असाल तर ही प्रार्थना आणि हा मंत्र अवश्य बोलायचा आहे. तुम्ही जर का केंद्रात मठात जाणार असाल तर तिथे काका बसलेले असतात, ते आपल्या सर्वांना गुरुपद, स्वामींना गुरुपद घेऊन देत असतात. तर आपण घरी किंवा केंद्रात, मंदिरात, मठात स्वामींचे गुरुपद घेताना खालील प्रार्थना म्हणावी. महाराज, आम्ही आपले सेवेकरी असून आपण माझे गुरु, परमगुरु, परतपर गुरु व गुरुतत्व आहात. तसेच आपणच माझे माता, पिता, बंधू, सखा सर्व काही आपणच आहात. मी आपल्याला सर्वार्थाने आणि अनन्य भावाने शरण आलो आहे. आजपासून पुढील गुरुपौर्णिमा येईपर्यंत आपण माझा व माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांचा योगक्षेम आपण चालवावा आणि आपले आशीर्वाद आम्हाला मिळावे व आमच्या हातून जास्तीत जास्त सेवा करून घ्यावी व नवीन सेवेकरी करून घ्यावेत ही आपल्या चरणी प्रार्थना. मी आपल्याला शब्द देते की आजपासून मी श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाचे क्रमशः 3 अध्याय व श्री स्वामी समर्थ या मंत्राची 11 किंवा 1 माळ रोज न खंड पडता जशी जमेल तशी आपली सेवा करेल व ती आपण माझ्याकडून करवून घ्यावी ही विनंती. तर पहा, आपल्याला ही प्रार्थना म्हणायची आहे आणि यानंतर आपल्याला हातावर तीर्थ घ्यायचं आहे. आपण जे अभिषेक केलेलं पाणी आहे ते तीर्थ उजव्या हातात घेऊन आपल्याला हे तीर्थ प्राशन करण्याच्या अगोदर एक प्राशन मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे. तीर्थ प्राशन करताना म्हणावयाचा मंत्र. अकाल मृत्यू हरण सर्व व्याधी विनाशन सद्गुरु श्री स्वामी समर्थ पादोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. तर प्रार्थना म्हणून झाल्यावर आपल्याला हा तीर्थ प्राशन करताना मंत्र म्हणायचा आहे. आणि आपल्या हातातलं आपल्याला जे नारळ आहे, खडीसाखर आणि फूल आहे ते प्रार्थना केल्यावर स्वामींच्या फोटोसमोर किंवा तुमचे जे गुरु असतील त्यांच्यासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची याविषयीचा संपूर्ण डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. धन्यवाद. Shree swami samarth. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.